नमस्कार. केंद्र मेटगुताड या आमच्या सर्व शाळेतल्या टीमने भौमितिक आकार 2D आणि 3D असे वेगवेगळे आकार बनवून इथे स्टॉल प्रदर्शित केलेला आहे. तर इथे जॉमेट्रिकल पार्क बनवलेला आहे. त्या जॉमेट्रिकल पार्कमध्ये हा मेरीगो राऊंड मध्ये चौकोनाचे प्रकार दाखवलेले आहेत. त्याच्यानंतर हा फिरता टेबल आहे, ह्याच्यावर सर्व वर्तुळाची माहिती दाखवलेली आहे.
धन्यवाद.
त्यानंतर ही घसरगुंडी आहे. घसरगुंडीवर बिंदू, रेषाखंड, किरण ही खेळत आहेत अशी कल्पना करून तिथं दाखवलेलं आहे.
पंचायत समिती महाबळेश्वर शिक्षण विभाग
त्यानंतर हा झोपाळा तयार केलेला आहे. झोपाळ्यामध्ये त्रिकोणाचे सर्व प्रकार बसलेले आहेत.
यांच्या विद्यमान शिक्षण महोत्सव 2025 मोठ्या दिमाखदार सोहळा या ठिकाणी पार पडत आहे.
त्यानंतर सिसो आहे. सिसोमध्ये आयत, एक मोठा आयत आणि छोटा आयत खेळत आहेत अशी कल्पना केलेली आहे. आयताची माहिती तिथे दर्शवलेली आहे. त्यानंतर हा व्हील बनवलेला आहे. या व्हीलवर सर्व कोणाचे प्रकार दाखवलेले आहेत.
या सोहळ्यासाठी उपस्थित राहिलेल्या आत्ताच मंचकावरून गेलेल्या आपल्या जिल्हा परिषदेच्या सीओ मॅडम यास्मिन नागराजन, त्याचबरोबर
मला ओळखूच यायला बाई तुला. त्याच्यामध्ये सरळ कोन, त्रिकोणाचे सर्व प्रकार इथे दाखवलेले आहेत. त्याच्यानंतर हा धबधबा तयार केलेला आहे छोटासा, तो पण भौमितिक आकारावरच अवलंबून आहे.
उपस्थित असलेले आमचे
गार्डनमध्ये टेबल वगैरे केलेला आहे.
सातारा जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक सन्माननीय राजू शेठ राजपुरे, त्याचबरोबर या पंचायत समितीचे
त्यानंतर इथे शंकू आहे. फळांमध्ये सुद्धा आकार फळांची रचना केलेली आहे. क्यूब आणि क्यूब ही प्रत्येक आकाराची टोपी आहे, त्याच्यावरती आकार चिकटवले.
गट विकास अधिकारी, त्याचबरोबर त्यांचे सर्व सहकारी,
त्यानंतर हे क्यूब आहे.
हा, तिला ओढल्यानंतर हा
शिक्षण विभागाचे
ओढल्यानंतर असा हा क्यूब तयार होतो.
तयार
आपले
अशा
अशा प्रकारे
या कार्यक्रमाचे केंद्रबिंदू
पद्धतीने हा क्यूब तयार होतो.
मुलांना साईड वगैरे सांगता येईल.
सांगता त्याची माहिती सांगता येऊ शकते.
गट शिक्षण अधिकारी सन्माननीय पळसे साहेब, त्यांचे सर्व सहकारी, मंचकावर उपस्थित असलेले आमचे सहकारी मित्र प्रवीण शेठ फुलारे, त्याचबरोबर उपस्थित असलेल्या दिग्रज हायस्कूलच्या सन्माननीय तेजस्विनी फुलारे मॅडम, त्याचबरोबर सुभाष शेठ, उपस्थित असलेले वाशिंगे साहेब, जंगम साहेब, कारंडे साहेब, त्याचबरोबर आमचे कोटमले साहेब, उपस्थित असलेले मंचकावरचे सर्व प्रमुख मंडळी, उपस्थित
आणि हे इष्टिका चिती आहे, हे पण असं खेचल्यानंतर त्याच्यापासून एक इष्टिका चिती तयार होते. त्याच्यावरून आपण मुलांना त्या आकाराची माहिती पूर्ण देऊ शकतो. त्याच्यानंतर इथे सर्व कोणाचे प्रकार वेगवेगळे 3D size लावलेले आहेत. त्यानंतर इथे स्टॉलवर चार्ट सगळे हे पण 3D कोणाचे प्रकार, त्रिकोणाचे प्रकार आहेत. सेल्फी पॉइंट आहे इथे, चौरसाचं बनवलेलं आहे.
शिक्षण संघाचे अध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी, शिक्षण समितीचे अध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी.
कोणाचे प्रकाराचे चार्ट वगैरे बनवलेले आहेत. Thank you.
उपस्थित.